आता टाकली ना, त्याच्या मागे बघतो.
पुलावरून आपण बघू शकतो दृश्य. पुलावरून आता दोरी टाकण्याचं काम सुरू आहे, कारण सांगाडा काढण्याचं मोठं जिद्दीचं काम आहे.
पुण्यातील मावळातील ही दृश्य तुम्ही पाहू शकता.
हेवी स्टील असल्यामुळे हे त्याच्या अडकलेल्या पाईप हे काढण्यासाठी आता तिथे दोऱ्या टाकल्या जात आहेत.
सायंकाळच्या सुमारास कुंडमळा परिसरातील हा पूल जो आहे तो कोसळलाय आणि तीस ते पस्तीस पर्यटक या नदीत वाहून गेल्याची माहिती समोर आली होती आणि त्यानंतर तेव्हापासून मोठ्या संख्येनं एनडीआरएफचे जवान असतील, स्थानिक पोलीस, स्थानिक कार्यकर्ते आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीने या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे.
मोठ्या क्षमतेचं वेल्डिंगनी, कटरनी, गॅस कटरनी पुलाचा सांगाडा वेगळा केला जातो, जेणेकरून त्याच्या खाली काही अडकले
आतापर्यंत तीस ते पस्तीस
जखमी नव्हते ते.
जणांची या ठिकाणी सुटका करण्यात आली आहे. स्वतः भाजपचे मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी आले तर ते या ठिकाणी पाहणी करतायत, ते
ऑपरेटरनी जागा बघितली आहे.
थोडस मागे सारखा, थोडं मागे सारखा.
पाहू शकता आपण.
ऐक ना, बाईक तिकडे घेऊ बरं का, त्या त्यांच्या बाईक तिकडे घेऊ बाहेर. नाही नाही, यांना सांगू कुठं? नाही नाही, त्याला सांगून मी केलं.
मावळातील अपघाताची ही दृश्य आहे. या नदीवरील हा लोखंडी पूल जो आहे तो कोसळलाय. अजूनही या पुलाखाली आणखी काही नागरिक दबले असण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्या दृष्टीने हे बचाव कार्य सुरू आहे. पाहू शकता आपण, कट करून हा पूल जो आहे तो सध्या बाजूला केला जातोय. खरं तर केवळ पादचारीसाठी असणारा हा पूल, या पुलावर पर्यटकांनी आपल्या दुचाकी वाहनं देखील घातल्याचं पाहायला मिळतंय आणि पस्तीस ते चाळीस पर्यटक जे या वाहून गेलेत अशी माहिती समोर आली होती. यातील काही जणांचा मृत्यू देखील झालाय.
ते काय तिथे समोर बघ, पाहताय का कोण राहिले तिथे, ते डॉक्टर बाई बसली मागे.
महाजन आता
भाजप नेते गिरीश महाजन या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आल्याचं दिसून येत आहे. काही वेळात ते आपल्याशी संवाद साधतील. नेमकी काय झाली घटना ही त्यांच्याकडनं देखील आपण जाणून घेऊयात. मात्र आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत चार ते पाच मृतदेह बाहेर काढले अशी माहिती समोर येते. मावळातील कुंडमळा हा परिसर मागील काही दिवसांपासून खरं तर पर्यटनासाठी प्रसिद्ध होता. त्यामुळे मोठ्या संख्येनं पुणे जिल्ह्यातील पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत होते. या नदीवरील हा पूल आहे. या पुलावर उभं राहून मोठ्या संख्येनं फोटो देखील काढले जात होते. मात्र आज सायंकाळच्या सुमारास देखील अशीच काहीशी घटना घडली. मोठ्या संख्येनं पर्यटक या पुलावर असताना हा पूल कोसळलाय.
बाजूला या जरा पाठीमागे. अरे येतो बरं, आता येतो बाजूला चला. मागं या, मागं या. मागे चला सगळे. अरे पाठीमागे या रे. खाली बघा ना, पाठीमागे चला ना. काय दोन मिनिटांनी फरक पडायला लागलाय. इकडे या.
हा, बस बस.
हा.
पुढे घे.
नाही रे. ए, थांबा, इथे राहू द्या, इथे राहू
ए, अरे
सर, तुम्ही मुंबईवरून थेट या ठिकाणी आलात, मुख्यमंत्री सातत्याने फॉलोअप घेत आहेत.
द्या.
मला जवळपास घटना घडल्यानंतर अर्ध्या तासाने मला बातमी कळाली.
ए, थांबा दोन मिनिटं थांबा, कॅमेरा लावू द्या.
थोडं शांतता घ्या सगळ्यांनी. सर, साहेब, सध्या परिस्थिती काय आहे? मोठी क्रेन आणण्यात आलेली आहे.
बोला, काय झालं?
मला जवळपास चार साडेचारच्या दरम्यान ही बातमी कळाली. मी नाशिकहून मुंबईला येत होतो आणि तसेच मी गाडी कल्याणहून इकडे वळवली, कल्याण फाट्यावरून, आणि सरळ या ठिकाणी आलेलो आहे. दोन कॅज्युअलिटी म्हणजे दोन जण मृत्युमुखी पावलेले आहेत. दोन जण इथे असण्याची शक्यता आहे. पुलाखाली तिकडे दाबलं गेलेलं आहे त्या ठिकाणी. आणि जवळपास पस्तीस जण हॉस्पिटलला ऍडमिट आहेत. काही खाजगीमध्ये आहेत, काही सरकारीमध्ये आहेत. असे पस्तीस जण, जवळपास बत्तीस ते पस्तीस जण या ठिकाणी ऍडमिट आहेत, पण ते आउट ऑफ डेंजर आहेत. फार त्याच्या जीवाला धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आपण बघतात की हा पदचाऱ्यांसाठी चालणारा पूल होता, चालण्यासाठी पूल होता, जुना होता, एकोणीसशे ब्याण्णव पासून हा पूल झालेला होता. परंतु खूप मोठी गर्दी, कारण आज पाऊस पडतोय, सुटी आहे, पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली. म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण बघताय एनडीआरएफच्या दोन्ही तरी टीम या ठिकाणी आहेत, सर्व पोलीस यंत्रणा आहे, डॉक्टर्स आहेत, सगळ्या डिझास्टरच्या सगळ्या टीम पुण्या पुण्याहून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. आता वाहून गेलेले काही लोक आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे.
सर, प्रश
नेमकं ते बाहेर आलेत, त्यांच्या जीविताला काही हानी झालेली आहे, धोका झालेला आहे, हे आपण बघतोय.
सर, वाहून गेलेल्यांची संख्या किती आहे?
साहेब, पूल बंद
प्रशासनानं काय सांगितलंय का?
वाहून अंदाजे
आज
अं, किती
अंदाजे किती लोक?
आज आज तसं नक्की सांगता येणार, इथे गर्दी खूप होती आज.
लोक? बर.
मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की आज पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी होती आणि हा पूल आपण बघतात इथे मध्ये त्याला कुठला सपोर्ट नव्हता आणि हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, पण एका ठिकाणी सेंटरला लोक त्या ठिकाणी थांबले आणि त्यामुळे हा पूल खाली तो वाकला, कोलॅप्स झाला आणि त्यातून ही घटना घडली. आता इतिहास सांगणं कठीण आहे, कारण मोजता येणार नाही किती लोक होते पुलावर, किती जण होते, किती वाहून गेले, किती सापडले. परंतु पुढे बंधारा आहे, त्या ठिकाणी बंधाऱ्यावर काही लोक सापडतात का किंवा जे वाहून गेले ते काही बाहेर निघाले का, या बाबतीत अजून आकडा नाही. पण मला वाटतं अनेक ठिकाणी केली म्हणजे जे कॅपॅसिटीच्या बाहेर ती गर्दी त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे हा पूल कोसळला.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललात का? आता फोनवरती बोल- तुमचं बोलणं सुरू होतं, काय बोलले मुख्यमंत्री आणि काय?
माझं तीन चार वेळा बोलणं झालं, साडेतीन चार वाजता मला जशी बातमी कळाली तेव्हापासून मी मुख्यमंत्री बोलतोय आणि मी त्यांना सांगितलं मी स्पॉटवर जातोय, एनडीआरएफच्या टीम पोहोचलेल्या आहेत, त्यांना सगळी माहिती मिळालेली आहे आणि
साहेब,
सर, आज सुट्टीचा दिवस आहे, एवढे पर्यटक या ठिकाणी येतात, पोलीस प्रशासनाला माहिती नाही का किंवा हा पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे?
अगदी
प्रशासनाची सुद्धा जबाबदारी होती.
म्हणजे अर्थात हे पूल बंद होणं अपेक्षित होतं, कदाचित हे पाडणं गरजेचं होतं.
लोकल लोकल प्रतिनिधी एकही नव्हता. पोलीस पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेल्या लोकांना अडवाअडवी करतंय, मात्र
धोकादायक आहे, तिच्यावर पाटी लावली आहे.
निश्चित
पोलिसांनी हाच बंदोबस्त आधी लावला असता तर?
या पुलावर मी माहिती घेतली, पाटी सुद्धा लावलेली आहे, परंतु पर्यटक या ठिकाणी आले तर त्यांनी खूप मोठी गर्दी या ठिकाणी केली. आपण वेळोवेळी सूचना देतोय, म्हणजे अगदी लोंढा खंडापासून असेल, कसारा घाटात असेल किंवा कुठेही असेल, ज्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, नदीचा प्रवाह मोठा आहे, त्या ठिकाणी आपण नेहमी सांगतो, दरवर्षी आपण सांगतो. पण पर्यटक सुट्टीचा दिवस असल्यामुळे बाहेर पडतात आणि ते ऐन या जुन्या पुलावर येऊन थांबले. बोर्ड असताना सुद्धा त्यांनी कुठले बघितलं नाही, ऐकलं नाही कदाचित, आणि म्हणून हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे.
नाही, पुणे जिल्ह्यात आदेश दिलेले आहेत, अनेक
सर, नाही मात्र पोलिसांचा बंदोबस्त असता पर्यटकांच्या हा
बंद केलेलं आहे, पोलीस असणं देखील अपेक्षित होतं.
बंद केलेले आहेत, मग आले कसे पर्यटक?
अपेक्षित होतं. एकही पोलिसांचा कर्मचारी नव्हता का? जर पाचशे हा, शं-
निश्चित त्याची चौकशी केली जाईल, पोलीस होते न होते त्याची माहिती आपण घेऊ, चौकशी करू त्या संदर्भामध्ये. पण मला असं वाटतं आपण वेळोवेळी शासन म्हणून आम्ही सूचना करत असतो, विनंती करत असतो की बाबा, आणि आपण दरवर्षी बघतात की या दिवसामध्ये अनेक अशा कॅज्युअलिटी होत आहेत. सेल्फीच्या नादामध्ये तर आपण बघतात किती लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, ते जीवावर खेळला जात आहे. गेल्या वेळी आपण बघितलं की पाणी येते तरी पण मध्ये रस्त्यामध्ये मध्ये नदीच्या प्रवाहात मोठा खडक होता, दगड होता, त्याच्यावर लोक उभे आहेत, ते वाहून गेलेत, आपल्या समोर वाहून गेलेत. मला वाटतं असे सगळे धाडसी प्रयोगही कोणी करू नये. सेल्फीच्या नादामध्ये सुद्धा पडून आपण फार असा अतिउत्साहीपणा दाखवू नये, ही माझी सगळ्या पर्यटकांना विनंती आहे. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आता ते पोलीस का नव्हते, प्रशासनाने काय केलं, कोणाला माहित होतं, याची चौकशी निश्चित होईल. पण
साहेब, पण माहिती अशी मिळतीये, हा हा ब्रिज जो आहे, हा ब्रिज जो आहे तो सातत्याने त्याची वेळोवेळी प्रसार
सर, हे ही घटना टाळता आली असती, स्ट्रक्चरल ऑडिट व्हायला हवं होतं या पुलाचं. जर हे पूल धोकादायक आहे प्रशासनाला माहिती असताना देखील हे पूल का सुरू?
ठेवलं त्यांनी.
नाही, या ठिकाणी हा पदचाऱ्यांसाठी पूल होता, ही वस्तुस्थिती आहे. या पुलावरून एवढी गर्दी होताच कामा नये. इथे बोर्ड सुद्धा लावला, हा धोकादायक पूल आहे, इथे कुठे थांबू नये, ही पण त्या ठिकाणी हे पण बोर्ड लावलेला होता. आणि मला त्या ठिकाणी सांगितलं की बाबा याचं टेंडरही झालेलं आहे, हा पूल सुरू होणं आवश्यक होतं, पण आता पावसाळ्यामुळे थांबला. याला किती सात आठ कोटी रुपये या पुलासाठी ठेवले गेलेले आहेत, त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे असे मला अधिकाऱ्यांनी काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण दुर्दैवाने या आधीच ही घटना घडली आणि त्यात काही लोकांचा मृत्यू झालेला आहे.
सर सर मात्र सर आपल्याकडं
काय धडा घेणार आहे की नाही?
यातून प्रशासन काय धडा घेणार आणि पुढे अशी घटना होऊ नये यासाठी काय प्रयत्न असतील?
म्हणजे कोणतीही कोणतीही दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात, मात्र जर ही
निश्चित आमचा यासाठी प्रयत्नच आहे, अशी घटना घडू नये म्हणून आपण वेळोवेळी त्या ठिकाणी सगळा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, व्हॉलेंटियर्स ठेवलेले आहेत, सगळ्यांना आपण सूचना करतोय, विनंती करतो आहे. तसेच शासन या बाबतीमध्ये अतिशय सतर्क आहे. आपण गेल्या वेळी बघितलं असेल, आम्ही दर दोन तीन दिवसांनी आम्ही सूचना देत होतो की बाबा पर्यटनाला जाऊ नका, अतिवृष्टी होते, खूप मोठा पाऊस आहे. पण पर्यटकही खरं म्हणजे आपापल्या जीवाची जबाबदारी आपणही थोडी घेतली पाहिजे, आपणही काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबियांची, मुलांची काळजी आपण घेतली पाहिजे.
सर मात्र प्रश्न एकच उपस्थित होतो, राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना केल्या जातात. जर पूल धोकादायक स्थितीमध्ये आहे, त्याचं पावसाळ्यामध्ये बंद ठेवणं किंवा रस्ताच पूर्णपणे बंद करणं गरजेचं होतं.
स्ट्रक्चरल ऑडिट
सर्वसामान्यांचं मरण एवढं स्वस्त झालंय का? सुट्टीच्या दिवशी आनंद घ्यायला येतात, पूल पडतो, प्रशासन मात्र जबाबदारी झटकते की लोकांनी गर्दी केली.
नाही, ते खरं आम्ही कुठली जबाबदारी झटकत नाही.
प्रशासन
त्याच्यावर बोर्ड लावलेलं होतं की याच्यावरून कोणी वापरू नये, गर्दी करू नये हे म्हटलेलं होतं. हा फक्त सिंगल पायी यायसाठी पूल आहे, पण त्या ठिकाणी जर एकदम दोन चारशे लोक येऊनच उभे राहून गेले पूर बघायला, पाणी बघायला, त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. निश्चित पोलिसांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं, आपण म्हणतायत हे बरोबर आहे, पण या ठिकाणी आता पोलीस होते की नव्हते, त्यांना कल्पना होती नव्हती, याची चौकशी या ठिकाणी केली जाईल.
सर, पण जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी आदेश दिलेले होते.
तर गेले चार दिवस झाले या ठिकाणी मोठी गर्दी होती.
चार दिवसापासून आदेश आहेत पुणे जिल्ह्यात की असं जाऊ नये, तरी
जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले.
आदेश देऊन पण प्रशासन पाळत नाही.
मग पोलिसांकडून कुठं कमीपणा झालाय का या सगळ्या?
नाही, पोलीस तर बघतील, पोलिसांची चुकी असेल तर आपण ती निश्चित बघू, त्यांच्यावर काय कारवाई असेल ती होईल. पण मला वाटतं आपली पर्यटकांची आपली सुद्धा ही जबाबदारी आहे, आपली सुद्धा जबाबदारी नाही का? आपल्या घरच्या लोकांना, लहान मुलांना घेऊन आपण या ठिकाणी येतो, परिवाराला घेऊन येतो, आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटकांनी सुद्धा यापुढे काळजी घेतली पाहिजे.
सर मात्र
अशा पाण्याच्या ठिकाणी थोडं दूर राहिलं पाहिजे. वॉटरफॉल आपण बघतो,
म्हणजे चुकी पर्यटकाची असं म्हणायचंय का
सर
साहेब, सध्या
तुम्हाला?
माझं असं म्हणणं नाही, पण वेळोवेळी तुम्ही म्हणताय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत, तरी पण पर्यटक येतात की नाही?
सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पूल उचलण्याचं आहे, त्याच्यासाठी काय आदेश केले तुम्ही?
म्हणून मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आम्ही दरवेळेला कळवतो, आम्ही सुद्धा दर दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी कळवतो.
सर नाही मात्र पर्यटकांना याचं स्ट्रक्चरल ऑडिट
तुम्ही म्हणता स्ट्रक्चरल ऑडिट, त्या ठिकाणी बोर्ड लावलेला होता, मी माहिती घेतलेली आहे की या ठिकाणी वापरू नये, पण हो
साहेब, आता सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे अंधार पडतोय, पूल कसं उचलणार यासाठी काय प्रशासनाला निर्देश दिले तुम्ही?
उचलला जाईल पूल थोड्याच वेळात. आता मी बघतो आहे, सगळे मशीन आलेले आहे, मोठं क्रेन सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे.
आदेश दिले?
आपण ते त्या ठिकाणी उचलू. मला वाटतं खाली अजून मला माहिती मिळाली, एका दोन बॉडी त्या ठिकाणी असतील, लहान मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे असं मला कळालेलं आहे. निश्चित आपण सगळे प्रयत्न आपण करतो. आता आपण बघताय तो युद्धपातळीवर सगळे प्रयत्न चाललेले आहेत. वेल्डिंग मशीन आणलेले आहेत, त्या कटर आणलेले आहेत.
साहेब, अशी अशी माहिती मिळतेय की हा पूल अनेक लोकांनी रील्स केले, त्याचे इंस्टाग्रामवर टाकले आणि सुट्टीच्या दिवशी इकडे गर्दी वाढली. हे आधीच थांबवता आला असता का सगळं प्रशासन
प्रशासनाला
नाही, आता कोणी रील केले आणि ते टाकले की पर्यटनाला चांगली जागा आहे म्हटलं असेल तर ते आपल्याला थांबवता येणार नाही, असं म्हणता येणार नाही.
प्री वेडिंग शूट झाले
आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाला आपल्याला थांबवता येत नाही. पण ही गोष्ट निश्चित आहे की त्याच्यावर ओव्हरलोड झाला, ओव्हरलोड झाला, लोक एकाच ठिकाणी एकदम दोन तीनशे लोक त्याच्यावर उभे राहिले, त्यामुळे तो वाकला पूल.
सर नाही मात्र किती वेळ लागेल, किती वेळ लागेल हे सगळं मदत कार्य व्हायला?
त्यात जे जे जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल. जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवारजनांना, त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील. मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केलेली
सर, इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाच्या चौकशीचे आदेश तुम्ही देणार का? किंवा इथले अ, जिल्हा परिषद असेल किंवा ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येतं, तुम्ही काय चौकशीचे आदेश देणार आहात का?
नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये जर कोणाची चूक असेल, आता इथे पोलिसांचं थांबण्याचं काम होतं, ते थांबायलाच पाहिजे होतं, ही वस्तुस्थिती आहे. पण अशाही परिस्थितीत जर ते थांबत नसतील आणि सगळं क्राऊड कंट्रोल करत असतील तर त्यांची चूक निश्चित आहे. आणि म्हणून मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय ते गृहमंत्री आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
नाही, पण काही काही लोकांचं म्हणणं आहे की पोलीस वेळोवेळी या लोकांना सांगत होते, लोक ऐकायला तयार नाही.
मग आता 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 मी तुम्हाला आधी म्हटलं की मग पर्यटकांनाही जर आपण आपले स्वतःचा जीव धोक्यात घालत घालता कामा नये, तर तुम्ही म्हणता मग त्यांनी येऊ नये का? आता मला सांगा, वेळोवेळी वेळोवेळी विनंती करून सुद्धा पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात, धोक्याच्या ठिकाणी येतात. मला वाटतं त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं आवश्यक आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.